म्हणून बसलेल्या नानांच्या डोळ्यासमोर अनेक वर्षांपूर्वीचा एक छोटा मुलगा उभा राहिला. हे जेव्हा होतं ना तेव्हा पाऊस अनेक जाणीवेतनं येत राहतो, पण ते लहानपण कुठेतरी पक्षी प्राण्यांशी निगडीत असतं. गाईला बघितल्यानंतर कधीतरी आपल्याला वाटतं ती हंबरते आणि आपल्याला आठवतं आपल्या आईने सांगितलेलं असतं ती बघा अम्मा आहे. तशी अवचितपणे कुठलाही परकेपणा न दाखवणारी चिऊताई अंगणात येते. प्रज्ञा, सगळ्यांचं बालपण तू एका क्षणात उभं केलंस. आता चिऊताई दिसत नाही. मुलांना चिमणी फक्त चित्रात दाखवावी लागते, त्याला कारणीभूत आपल्या सिमेंटचं जंगल असेल कदाचित. पण चिव चिव चिमणी रबराची किती ओरडे गमतीची अशा कविता जेव्हा आठवतात तेव्हा चिऊताई चिऊताई तिचं घरटं बांधायला किती उदारपणे किती उदारपणे तू दोऱ्या घेऊन जा सांगतेस, तिला दाणा पाणी देतेस. आणि मग ही कविता वाचताना माझ्यासारखीला आठवतं, चिमणी यायची, चिवचिव करायची, दाणे टिपायची, कधीकधी कुठे गॅलरीत खुडबुड करताना दिसायची आणि एखादा धागा घेऊन जाताना दिसायची.